हाय फ्रेंड्स, कसे आहात? पहा, मी तुमच्यासाठी एक आज आनंदाची बातमी सांगतो आहे. पहा, दिवाळीमध्ये एक जी आर आलेला आहे, शासनमान्य जी आर, ज्यामध्ये की पाचवीच्या आणि आठवीच्या साठी जी शिष्यवृत्ती परीक्षा ठेवण्यात आलेली होती, तर ती परीक्षा आता गव्हर्मेंटने पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षा ही चौथीवाल्यांसाठी आणि आठवीच्या ऐवजी सातवी वर्गांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा ठेवलेली आहे, ज्यामध्ये की आता तुम्ही फॉर्म भरू शकता. काही दिवसात फॉर्मला सुरुवात होईल, म्हणजे नोव्हेंबरमध्ये. आणि आनंदाची बातमी अशी आहे की ज्यांनी आता हे पाचवी वर्गात आणि आठवी वर्गांसाठी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले असेल दोन हजार पंचवीसमध्ये, त्यांची सव्वीसमध्ये फेब्रुवारीच्या तिसऱ्या रविवारी ही परीक्षा होणार आहे, तिसऱ्या आठवड्यातील रविवारी. तर जे काही नवीन विद्यार्थी जे की चौथी आणि सातवीसाठी परीक्षेचा फॉर्म भरतील, मग त्यांच्यासाठी परीक्षा होणार आहे एप्रिल किंवा मे महिन्यातील एखादा रविवार पाहून. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, सर्व विद्यार्थ्यांना, जे चौथीचे विद्यार्थी असतील आणि सातवीचे नवीन विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी, की त्यांनी तुर्तास नोव्हेंबर च्या पासनं एक फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, त्यांनी त्यांचा फॉर्म भरायचा आहे. आणि मी आहोच तुमच्यासाठी, भरपूर असे नॉलेजेबल आवश्यक अशी माहिती मी तुम्हाला टाकत राहीन. आणि त्यांचा जो अभ्यासाचा जो जे अभ्यासासाठी जे काही उतरणार आहे ते म्हणजे पहिली ते चौथीपर्यंतचा जो अभ्यास आहे तो चौथीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी येईल, तर पहिलीपासून ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना पहिली ते सातवीपर्यंत जो अभ्यासक्रम आहे महाराष्ट्र शासनाचा तोच अभ्यास याच्यामध्ये उतरणार आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की कृपया तुम्ही फार चांगल्या प्रकारे अभ्यास करा, माझ्याशी जुडा आणि जुडून राहा. आपण सर्वांनी मिळून चांगल्या प्रकारे याच्यामध्ये प्रगती करूया. आणि नक्कीच माझ्या सर्व विद्यार्थ्यांना ज्यांनी माझ्यासोबत असतील, ज्यांना काही मी तुम्हाला सर्वांना सांगतोय की कोणत्याही प्रकारे कुठेही ट्युशन लावायची काही गरज नाही आहे, फक्त तुम्ही माझ्याशी जोडून राहा, तुम्हाला आवश्यक ती माहिती मी पुरवत राहीन. आणि माझ्या चॅनलवर बरेचसे असे व्हिडिओ टाकलेले आहेत की जे पाचवी आणि सातवीच्याच काय, तर पाचवी चौथी आणि सातवीच्याच नव्हे तर पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांनाही तो नॉलेजेबल असेल. त्यासोबतच त्या व्हिडिओचा फायदा पोलीस भरतीसाठी, टी ई टीच्या विद्यार्थ्यांसाठी यांच्यासाठी पण होणार आहे. तर हे सगळ्यांना माहीत असावं. दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद. Good bye.